नमस्कार, आज मी तुम्हाला महाराष्ट्रीयन पद्धतीचा लग्नाच्या पंक्तीमध्ये बनवणार जाणारा मसाले भात करून दाखवणार आहे. पूर्वी प्रत्येक पंक्तीमध्ये हा भात असायचाच, पण आता काय जेवणाच्या पद्धती बदललेल्या आहेत. हा भात झटपट होणार आहे. कधी रात्री कंटाळा आला तर तुम्ही हा भात करू शकतो. तर चला तर मग आपण साहित्य बघूया.
मसाले भातासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. हे कांदा एक मोठा आणि हे मिरची, आलं, लसूण याचा ठेचा बनवलेला आहे. टोमॅटो, वाटाणा, बटाटा, गाजर आणि फ्लावर. तर यात तुम्ही वांग किंवा पावटा, दुसऱ्या कुठल्या भाज्या हव्या असल्या तर टाकू शकता. तर चला तर मग आपण आता भात करायला सुरुवात करूया. प्रथम आपण 1 चमचा तेल टाकूया. मी आता आज कुकरमध्ये भात करून दाखवणार आहे. 1-1.5 चमचा तेल टाकणार आहे. तेल तापलेलं आहे. आपण आता राई टाकूया. राई तडतडली की जिरं टाकायचं. 1 चमचा जिरं. गॅस कमी करायचा. एक तेजपत्ता टाकायचा. कांदा टाकूया. लांब चिरून घेतलेला कांदा आहे. टोमॅटो पण लांब चिरलेले आहेत. भातासाठी लांब चिरलेलाच कांदा चांगला असतो. आता हे आपण 2 मिनिटं परतून घेऊया. तांबूस रंगावर परतून झाला की आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. जास्त करपून द्यायचा नाही, आता त्याचा वास सगळा भाताला लागेल. आणि लांब चिरलेले टोमॅटो, टोमॅटो टाकल्यानंतर पुन्हा आपण हलवून घेऊया. नंतर हे मिरचीचा ठेचा टाकूया. मिरचीचा ठेचा चांगला भाजून घ्यायचा. आलं लसूण आहे त्यात. आलं लसूणचा फ्लेवर सगळा भाताला लागतो. मसाला सगळा भाजून झाला की आपण याच्यात भाज्या टाकूया.
फ्लावर, हा वाटाणा, बटाटा, गाजर, सगळ्या चिरलेल्या भाज्या आपण याच्यात टाकूया. बटाट्याची साल मी काढलेली नाही. गॅस कमी ठेवायचा आणि हे पुन्हा एक परतून घ्यायचं. नंतर त्याच्यात आपल्याला आता हळद टाकायची, एक लाल तिखट टाकायचं चवीनुसार आणि हा गरम मसाला आहे 1 चमचा. गोडा मसाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. तर पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवूया 2 मिनिट. आता बघूया आपण, हे वाफ आलेली भाज्यांना आपल्या भाज्या जरा नरम झालेल्या आहेत. थोडासा हिंग टाकूया. हा मी एक मोठी वाटी वाडा कोलम घेतलेला आहे, जुना वाडा कोलम घेतलेला आहे तांदूळ. जुना तांदूळ घ्यायचा, मसाले भात किंवा पुलाव वगैरे करताना जुना तांदूळ घ्यायचा. तर मी हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे बघा, हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हा आता आपण याच्यामध्ये टाकूया. आता याला आपण 2-3 मिनिटं पुन्हा परतून घेऊया. हे बघा कसा मस्त दिसतोय, भाज्या पण आपल्या सगळ्या दिसतायत. आता हा परतून झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं. तांदूळ घेतले त्याच्यात डबल पाणी टाकायचं. ते गरम केलेलं पाणी आपण याच्यात टाकूया. आता या स्टेपला आपण मीठ टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं. हे बघा आता उकळी आलेली आहे, अजून थोडंसं पाणी लागेल आपल्याला. भात कसा नरम झाला पाहिजे आणि पूर्ण शिजला पाहिजे. आता आपण कुकरचं झाकण बंद करूया. आता एक आपण 2 शिट्ट्या करूया.
दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर थंड झालेला आहे. आता आपण उघडून बघूया. हा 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 हा, काय मस्त झालेलं आहे बघा. अशी वाफ येते, भाज्या सगळ्या दिसत आहेत. हे बघू शकताय बघा कसा सुट्टा मस्त झाला. पण शिजलाय का बघूया. हां, हे बघा शिजलेला आहे. तर आता आपण सर्व करूया. ओलं खोबरं आणि त्याच्यावर तुपाची धार टाकायची आणि मस्त खायला घ्यायचा. ओके, आता आपला हा भात तयार झालेला आहे. आता आपण सर्व करूया. बघा कलर कसा आलाय मस्त. कलर पण छान आलेला आहे, शिजलेला आहे पूर्ण. भाज्या पण सगळ्या तशाच दिसतात बघा, चांगल्या शिजलेल्या आहेत. बस करे. वरून आपण ओलं खोबरं, कोथिंबीर आणि गरमागरम तूप टाकायचं. गरम भातावर तूप टाकायचं आणि बाजूला तोंडी लावायला कोशिंबीर किंवा तुमच्याकडे पापड असेल तर पापड घेऊ शकता. आणि हा आपला तयार झाला आहे लग्नाच्या पंगतीतला मसाले भात. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढील रेसिपीमध्ये. हा भात तुम्ही नक्कीच ट्राय करा घरी, तुम्हाला नक्कीच आवडेल.